नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रणव. मी आज तुमच्यासाठी SimuSoft Technology सिम्युलेटिंग सक्सेसमधून Arduino Uno kit घेऊन आलो आहे. तर मी तुम्हाला त्याची सर्व माहिती, त्याचे कंपोनंटचे कार्य हे तुम्हाला सांगणार आहे. त्याचा उपयोग आपण ऑटोमेशन, रोबोटिक्स या विविध क्षेत्रात उपयोग करून आपण ते सर्किट इम्प्लिमेंट करू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तर आता आपण Arduino Uno कसा काम करतो आणि त्याचं आर्किटेक्चर काय आहे हे आपण समजून घेणार आहोत. तर Arduino Uno हा एक, यामध्ये आपल्याला ATmega three two eight P नावाचा मायक्रोप्रोसेसर आहे, जो की प्रोग्राम सेन्सर्सकडून इनपुट्स घेतो, त्याचा प्रोग्राम स्केचमध्ये एक्झिक्यूट करतो आणि आपल्याला कंट्रोलिंग डिव्हाइस म्हणजे रिलेज, मोटरमध्ये तो आपल्याला सिग्नल देतो. तर त्या हा एक आठ बिटचा मायक्रो कंट्रोलर आहे आणि यामध्ये क्लॉक स्पीड ही सोळा मेगाहर्ट्झ आहे. तर त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत की याचे पॉवर सप्लाय सोर्स कसे आहेत. तर प्रथमतः इथे आपल्याला सात ते बारामध्ये व्होल्टेजसाठी एक अडॅप्टर पिन दिलेली आहे, जो की आपल्याला अडॅप्टर आपल्याला किटमध्ये दिलेला आहे आणि या थ्रू आपण त्याला सात ते बारा व्होल्टमध्ये पॉवर सप्लाय देऊ शकतो. आणि दुसरी जी आपल्याकडे पिन आहे ती आहे ए टू बी जॅक, ज्याच्या थ्रू आपण जो काही प्रोग्राम आपण Arduino I D सॉफ्टवेअरमध्ये लिहिणार आहोत तो प्रोग्राम कोड यामध्ये अपलोड करण्यासाठी या या जॅकचा उपयोग करणार आहोत. त्यानंतर इथे आपल्याला या या पिन्स दाखवल्या आहेत, ज्या की आपल्याला पॉवर सप्लाय आणि ग्राउंडसाठीच्या आहेत. तर प्रथम इथे फाय व्होल्ट म्हणून पिन आहे, तर जे आपल्याला ज्या काही सेन्सर्स मॉड्यूलला आपल्याला फाय व्होल्ट्सपर्यंतचा पॉवर सप्लाय द्यायचा आहे तर त्यासाठी आपण ह्या पिनचा वापर करू शकतो. त्यानंतर खाली थ्री पॉईंट थ्री व्होल्ट म्हणून ची एक पिन दिलेली आहे, तर ती पिन आपण जर एखादे सेन्सर मॉड्यूल थ्री पॉईंट थ्रीवर वर्किंग करत असेल तर त्यासाठी आपण ह्या पिनचा वापर करणार. त्यामध्ये खाली परत एक पाच वोल्टची पिन दिलेली आहे, ती पण जर एखाद्या दुसऱ्या सेन्सरला पाच वोल्टची गरज असेल तर इथून आपण त्याला पाच वोल्टचा पॉवर सप्लाय देऊ शकतो. त्यानंतर खाली दोन ग्राउंडच्या पिन्स आहेत, जे की आपलं एखादं कोणतंही सर्किट कंप्लीट करण्यासाठी किंवा अर्थिंग करण्यासाठी ग्राउंडची गरज असते, तर त्या ग्राउंडच्या पिन आपण इथे कनेक्ट करू शकतो. त्यानंतर खाली पॉवर सप्लायमध्ये व्ही आय एन म्हणून पिन आहे, जी की आपल्याला सात ते बारा, आता काही जे काही सेन्सर्स आहेत आपले ज्याला जास्त पॉवर सप्लायची गरज असते, सात ते बारा वोल्टपर्यंत त्या वर्क करतात, तर त्या त्यासाठी आपण इथून पॉवर सप्लाय देणार आहोत. तर त्यानंतर आपण ॲनालॉगच्या पिन्स बघणार आहोत. इनपुट्स आउटपुट्समध्ये आपल्याला दोन प्रकारचे पाहायला भेटतात, एक ॲनालॉग इनपुट्स, ॲनालॉग आउटपुट्स आणि डिजिटल इनपुट आणि डिजिटल आउटपुट. तर प्रथम आपण ॲनालॉगचे इनपुट्स पाहणार आहोत. तर ॲनालॉग इथे ॲनालॉगचे इनपुट दिलेले आहेत. तर ॲनालॉग इनपुट्समध्ये शून्य ते पाच वोल्टमध्ये मिली वोल्टमध्ये जे काही सेन्सरकडून डेटा घेतो तो आणि ए डी सीमध्ये म्हणजे ॲनालॉग टू डिजिटल कन्वर्ट करून ह्या पिन थ्रू तो प्रोसेसरला देतो. तर त्यासाठी आपण ह्या पिनचा उपयोग करणार आहे. आणि डिजिटल पिन्स ज्या ह्या बाजूला दिलेल्या आहेत शून्य ते तेरा अशा या चौदा पिन्स असतात ज्या की आपण डिजिटल इनपुटसाठी इनपुट्स आउटपुटसाठी वापर करू शकतो. तर डिजिटल इनपुट्स आउटपुट्समध्ये तो motor, L E Ds, relay control करण्यासाठी या पिनचा आपण वापर करू शकतो. ॲनालॉगमध्ये झिरो टू फाय म्हणजे अशा सहा पिना असतात आणि डिजिटल इनपुट्स आउटपुट्समध्ये शून्य ते तेरा अशा ते एकूण चौदा पिना असतात. तर त्यामध्ये डिजिटलमध्ये एकूण सहा अशा पी डब्ल्यू एम म्हणजे पल्स विथ मॉड्युलेशनच्या सहा पिना राखीव ठेवलेल्या असतात, ज्या की आपल्याला मोटर कंट्रोल करण्यासाठी वापर कर वापर कर केला जातो. आणि शेवटचं आपल्याला इथे जे लाल कलरचं बटन दिसतंय ते आहे रिसेट पिन. म्हणजे जर आपल्याला प्रोग्राम पुन्हा जर चालू करायचा असेल तर आपण या पिनचा उपयोग करतो, या बटनचा उपयोग करतो की ज्यावेळेस आपला एखाद्या सिस्टीममध्ये लॅग येतो तर आपल्याला सिस्टीम नव्याने चालू करायची असते, तर त्यावेळेस आपण हे बटन दाबलं की सिस्टीम कोड वाईज नव्याने सुरू करता येते आणि प्रथमपासून ती परत एक्झिक्यूट व्हायला लागते. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत ब्रेडबोर्ड. ब्रेडबोर्ड हा एक असा कंपोनंट आहे ज्याच्यावर आपण वायर कनेक्ट करून त्याच्या त्यावर सर्क एखादं सर्किट बनवू शकतो. तर माझ्या हातात जो आहे तो आहे एट थर्टी पिन्सचा ब्रेडबोर्ड आहे. म्हणजे यावर जे तुम्हाला डॉट दिसत आहे हे एकूण आठशे तीस पिन्स आहेत. तर याच्यामध्ये आपण याचा मी तुम्हाला आर्किटेक्चर सांगतो. तर ह्या ज्या व्हर्टिकल्स लाईन आहेत कडेच्या दोन, तर ह्या आपण उभ्याने अशा शॉर्ट आहे, आत आतल्या साईडने त्या शॉर्ट आहे. म्हणजे जर मी इथे पहिल्या रखान्यामध्ये जर एखादा सिग्नल दिला तर तोच आउटपुट मला इथे या पूर्ण लाईनवर कुठे पण भेटेल. जर म्हणजे मला एका इनपुटपासून जर जास्त आउटपुट पाहिजे असतील तर मी ह्या एका लाईनचा, ह्या दुसऱ्या लाईनचा, ह्या तिसऱ्या लाईनचा, ह्या चौथ्या लाईनचा वापर करू शकतो. ह्या दोन्हींचं उभ्याने अशा व्हर्टिकली आतून सॉर्टेड असतात. आणि यामध्ये जर आणि ह्या ज्या नंतर मधल्या ज्या दोन लाईन्स आहेत तर या हॉरिझॉन्टली शॉर्ट असतात, म्हणजे ए टू ई पर्यंत शॉर्ट असतात आणि ई पासून पुढे पाच ज्या पिन आहेत त्या शॉर्ट असतात. आणि अशा आपण हे हॉरिझॉन्टली शॉर्ट असतात आणि या व्हर्टिकली शॉर्ट असतात. तर हे याचं आर्किटेक्चर आहे. आता आपण पाहणार आहोत की जम्पर वायर्स काय आहेत. तर जम्पर वायर्स हे आपल्याला सर्किट बनवण्यासाठी किंवा इकडून कनेक्शन दुसरीकडे देण्यासाठी वापरतात. तर एकूण तीन प्रकारच्या जम्पर वायर्स आहेत, एक मेल टू मेल, एक फिमेल मेल टू फिमेल आणि तिसरी फिमेल टू फिमेल. तर या वायर्स आपण कनेक्शन जे सेन्सर करून जे आपण इनपुट्स घेतो आणि ब्रेडबोर्डला देतो आणि ब्रेडबोर्डवरून जे काही आपण मायक्रो कंट्रोलर आपला जो उनो आर थ्री आहे तर त्याला कनेक्ट करण्यासाठी या जम्पर वायरचा उपयोग केला जातो. या एवढ्या फ्लेक्झिबल असतात की आपण त्याला जस्ट पिन करून परत काढून दुसरीकडे पण त्याचा वापर करू शकतो.
आता आपण पाहणार आहोत four by four matrix keypad. तर हे कीपॅड याला आठ पिन दिलेले आहेत. हे फोर बाय फोर याला यासाठी म्हणतात की उभे त्याचे फोर रोज आहेत आणि फोर कॉलम्स आहेत, त्यामुळे याला four by four matrix keypad बोलतात. तर हे विद्यार्थी आपल्या ॲप्लिकेशनमध्ये एखादं सिक्युरिटी कंट्रोल किंवा पिन कोड टाकण्यासाठी जे काही ॲप्लिकेशन्स लागतात तर त्यामध्ये याचा वापर करून आपण ॲप्लिकेशन तयार करू शकतो. तर आपल्याकडे आता आहे A to B type cable. Ji he cable आपण Arduinoचा प्रोग्राम Arduinoमध्ये लोड करण्यासाठी या केबलचा उपयोग होतो. ही आपण नॉर्मली लॅपटॉपला जोडतो एक बाजू आणि दुसरी बाजू ही Arduinoच्या पोर्टला जोडतो, जेणेकरून आपण कोड अपलोड करतो आणि पॉवर सप्लाय सुद्धा आपण आपल्या सर्किटला देऊ शकतो. ही आपल्याला पन्नास सेंटीमीटर आणि एक मीटर अशा दोन रेंजेसमध्ये अवेलेबल असते. तर आता आपल्याकडे हा आहे Arduinoचा अडॅप्टर, जो की आपल्याला फाय टू ट्वेल्व वोल्ट्समध्ये आपण Arduinoला कनेक्ट करू शकतो. एक्सटर्नल पॉवर सप्लाय म्हणून पण आपण याचा उपयोग करू शकतो. त्या आपण Arduinoला जो डी सी जॅक होता तो त्या जॅकला ह्याचा पोर्ट आपण लावू शकतो. आणि जर आपल्याकडे पॉवर सोर्स किंवा लाईट्स अवेलेबल नसेल तर त्यावेळेस हा दुसरा डी सी जॅक आहे, जो की मी नाईन वोल्ट बॅटरीला कनेक्ट करून त्याचा output D C jack through आपल्या Arduinoला देऊ शकतो. म्हणजे जरी पॉवर सप्लाय कट झाला तरी आपण बॅटरीच्या ह्याच्यावर ते वर्क करू शकेल. तर आता आपल्याकडे आहे S C seven four H C I C. तर ही I C आपण शिफ्ट रजिस्टर म्हणून यूज करू शकतो. जर एखाद्या आप-, सर्किटचं आपल्याला एल ई डीचं कंट्रोलिंग करायचं असेल लाईटचं, तर त्या कंट्रोलिंगसाठी आपण हे वापरू शकतो आणि आपण एका डिजिटल आउटपुटसाठी पासून अनेक आउटपुट तयार करू शकतो. तर याच्या ज्या मेन तीन पिन्स असतात तर त्या पिन्स वापरून आपण एल ई डीजला आउटपुट देतो. आणि ही एकूण सिक्स्टीन पिन्सची I C आहे जी की आपल्याला लाईट्स कंट्रोलसाठी वापरायची. तर आपल्याकडे हा रिअल टाइम क्लॉक मॉड्यूल आहे. जर एखाद्या सिस्टीममध्ये टाइम डेट ही सेव्ह करून ती सिस्टीम आपल्याला चालू ठेवायची असेल तर त्यामध्ये या सेन्स या मॉड्यूलचा उपयोग होतो. तर यामध्ये आपल्याला मागून लिथियम सेल ॲड करावा लागतो, जो की हा विदाऊट पॉवर सप्लाय सुद्धा वर्क करू शकतो. आणि यामध्ये आपल्याला सहा पिन्स आहेत, जे की V C C, ground, S D A, S C L, thirty two K आणि सिक्वेन्शियल अशा आपल्याला सहा पिन पाहायला मिळतात. आता आपल्याकडे आहे L D R. L D R म्हणजेच लाईट डिपेंडंट रेजिस्टर. तर हा जो आहे ज्यावेळेस यावर एखादी लाईट पडते तर त्यावेळेस याच्यातला जो रेजिस्टन्स आहे तो कमी होतो आपोआप आणि एखादं सर्किट चालू होतं. म्हणजे आपल्याला जर एखादी लाईट चालू करायची असेल रात्रीची तर त्यावेळेस जेव्हा गाडीची लाईट आपण ह्याच्यावर पडते तर त्याच वेळेस त्या पुढच्या ज्या स्ट्रीट लाईट्स आहेत तर त्या ऑन होतात. तर हे एक ऑटोमॅटिक स्ट्रीट लाईटसाठी हे एक खूप उपयुक्त रेजिस्टर आहे. तर आता आपण टेम्परेचर सेन्सर पाहणार आहोत. हा जो आहे तो आहे D H T eleven temperature sensor. हवेतील तापमान आणि आर्द्रता मोजण्यासाठी या सेन्सरचा उपयोग केला जातो. याला तीन पिन्स असतात, व्ही सी सी, ग्राउंड आणि data. V C C ही पॉवर सप्लाय देण्यासाठी, ग्राउंड ही सर्किट कंप्लीट करण्यासाठी आणि तिसरी जी असते डेटा केबल. तर हवेतील तापमान आणि हवेतील आर्द्रता जी काही मोजली जाते ती या पिन थ्रू मोजली जाते आणि आपण ही आपल्याला डिस्प्लेवर पण आपण ही शो करू शकतो.
तर आता आपल्याकडे हा दुसरा टेम्परेचर सेन्सर आहे. मगाशी जो आपण पाहिला तो होता डी एच टी इलेव्हन आणि आता जो आहे तो आहे एल एम थर्टी फाय. तर हा सुद्धा हवेतील तापमान मोजण्यासाठी वापरतो आपण, पण हा जास्त ॲक्युरेट आहे कारण हा फक्त टेम्परेचरच मोजतो. मगाचा जो डी एच टी इलेव्हन होता तो आपण हवेतली आर्द्रता सुद्धा मोजत होता आणि हा फक्त टेम्परेचरसाठी वापरला जातो. आणि हा दिसताना तुम्हाला खूप एकदम छोटा असा बल्ब एल ई डी सारखा दिसतोय आणि याला आपण तीन तीन टर्मिनल्स आहेत, एक पॉझिटिव्ह, एक निगेटिव्ह आणि तिसरी डेटा, म्हणजे टेम्परेचर रीड करण्यासाठी या तिसऱ्या पिनचा उपयोग होतो. तर आता आपण पाहणार आहोत टॅक्टाईल स्विच. तर याला आपण टॅक्टाईल स्विच म्हणतो का, तर ज्यावेळेस आपण हे प्रेस करतो त्यावेळेस टिक आणि ज्यावेळेस आपण रिलीज करतो त्यावेळेस सुद्धा टिक टिक असा आवाज होतो, त्यामुळे याला टॅक्टाईल स्विच म्हटलेलं आहे. आणि हे फोर पिन्स स्विच आहे जे की आपण ॲट अ टाइम याला दोन सर्किट चालू ठेवू शकतो. याला आपण दोन पिन, ह्या ज्या व्हर्टिकल पिन्स आहे या आपण दोन एका सर्किटला आणि दुसऱ्या ज्या दोन पिन्स आहेत त्या आपण दुसऱ्या सर्किटला वापरून आपण ते ऑन ऑफ करू शकतो. आणि हे एक पुश बटन सारखं वर्क होतं, म्हणजे ज्यावेळेस आपण पुश बटन प्रेस करून ठेवू त्याच वेळेस हे सर्किट ऑन राहील आणि ज्यावेळेस आपण सोडून देऊ त्यावेळेस ते सर्किट ऑफ होऊन जाईल. तर हे स्विच आपण मोस्टली आपण व्हिडिओ गेम्स किंवा रिमोटमध्ये आपण यूज करतो. ज्यावेळेस आपण टी व्हीचं चॅनल वगैरे चेंज करतो तर त्यावेळेस ते जे बटन असतात रिमोटवर तर ते याच प्रकारे वर्क होतात. आणि यावर आपल्याला चांगले दिसण्यासाठी यावर एक कॅप दिलेली आहे जी की आपण यावर माउंट करून आपण ते स्विच ऑन ऑफ करू शकतो. तर आता आपल्याकडे आहे I R transmitter आणि रिसिव्हर. तर हा जो माझ्या हातात आहे तो आपल्या घरच्या रिमोट सारखा दिसणारा एक रिमोट आहे, ज्याच्या थ्रू आपण वेव ट्रान्समिट ट्रान्समिट करू शकतो किंवा एखादं कोणतं पण आपलं सर्किट असेल तर त्याला कंट्रोल करू शकतो. आणि त्यामध्ये त्या दुसऱ्या बाजूला जो असणार आहे तो आपला I R receiver असणार आहे, जो की तुम्हाला बल्ब सारखा दिसेल पण काळ्या रंगाचा आहे. तर आणि हा बल्ब नसून हा एक रिसिव्हर आहे. हा जो आपल्याला आहे तो आपल्याला आपल्या सर्किटमध्ये लावायचा आहे, जिथून आपल्याला लॉंग डिस्टन्सवर आपल्याला कंट्रोल करायचं आहे त्याला. तर आता आपल्याकडे आहे तीन प्रकारचे L E Ds, red, green आणि येलो. तर यामध्ये आपल्याला दोन टर्मिनल्स दिलेले आहेत. प्रत्येक एल ई डीला दोन टर्मिनल्स असतात, एक ॲनोड आणि एक कॅथोड. तर लॉंग लेग लॉंग लेग जो आहे तो आपल्याला पॉझिटिव्ह टर्मिनलसाठी वापरायचा आहे आणि जो शॉर्ट लेग आहे तो आपल्याला निगेटिव्ह टर्मिनल म्हणजे ग्राउंडसाठी वापरायचा आहे. आणि या हे एल ई डीज आपल्याला ब्लो करायचे असतील तर त्यावेळेस आपल्याला पुढे याच्या रजिस्टर लावणं खूप गरजेचे आहे, जे की आपल्याला किटमध्ये दिलेले आहेत. दोनशे वीस ओहमचे आपल्याला रजिस्टर लावावे लागतील, नाहीतर ते फुटू शकतात किंवा जळू शकतात. त्यासाठी आपल्याला आणि हे कंपोनंट्स आपल्याला सांभाळून ठेवायचे, तर हे लावणं खूप गरजेचं आहे. तर आता आपल्याकडे आहे आर जी बी लाईट. तर ही आर जी बी लाईट म्हणजे रेड, ग्रीन आणि ब्ल्यू एक ह्या तिन्ही लाईट आपण एकाच बल्बमध्ये ऑन ऑफ करू शकतो. ज्यावेळेस आपल्याला एकाच बल्बमधून जास्त इंडिकेशन द्यायचे असतात की रेड, ग्रीन आणि ब्ल्यू अशा प्रकारचे, तर त्यावेळेस आपण या एल ई डीचा उपयोग करतो. आणि यामध्ये आपल्याला चार पिन्स असतात, ज्या की आर जी बी म्हणून लिहिले येते. तर आर ही रेड लाईट ब्लो करण्यासाठी, जी म्हणजे ग्रीन लाईट ब्लो करण्यासाठी आणि बी म्हणजे ब्ल्यू लाईट ब्लो करण्यासाठी, आणि एक शेवटी जो दिलेला आहे तो ग्राउंड आहे, म्हणजे की आपल्याला सगळे कॉमन ग्राउंड करून आर्थिंग करायची, तर त्यासाठी ग्राउंड दिलेला आहे.
तर हा माझ्या हातामध्ये आहे तो आहे सेवन सेगमेंट डिस्प्ले. तर यामध्ये एकूण सात एल ई डीज दिलेले आहेत आणि एक खाली डॉट म्हणजे A B C D E F G हे सात सेगमेंट आणि हा शेवटचा डा डॉट आठवा डॉट तो एच इंडिकेट करतो. तर यामध्ये आपल्याला एकूण दहा पिन्स पाहायला मिळतात, ज्या की A B C D E F G H प्रत्येक एल ई डीसाठी वेगवेगळी केबल आहे आणि एच म्हणजे डॉट जो सांगितला त्यासाठी सुद्धा वेगळी, म्हणजे अशा आठ वेगळ्या पिन्स आहेत. आणि जे दोन मधले जे आहेत, दोन्ही वरच्या बाजूचा एक मधला पॉईंट आणि खालच्या बाजूचा एक मधला पॉईंट, हे दोन्ही कॉमन आहे, म्हणजे हे ग्राउंडला कनेक्ट असतात. आणि हा एल ई डी ब्लो करण्यासाठी आपल्याला प्रत्येक वेळेस इच पॉईंटसाठी दोनशे वीस किलो दोनशे वीस ओहमचा आपल्याला रेजिस्टर लावावा लागतो. तर आपण पाहणार आहोत बजर. तर अलार्ममध्ये जो आपण साऊंड सेन्सर यूज करतो तो आहे हा बजर. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला बजर थ्रू काही एखादं इंडिकेशन द्यायचं असेल तर त्या त्यावेळेस आपण बजरचा उपयोग करू शकतो. तर बजर हे एकूण दोन प्रकारचे असतात, एक ॲक्टिव्ह आणि दोन पॅसिव्ह. तर आपण पहिल्यांदा ॲक्टिव्ह पाहणार आहोत. तर ॲक्टिव्ह बजर हा एक कंटिन्युअस टाईप वाजणारा बजर आहे, म्हणजे ज्यावेळेस मी त्याला सिग्नल आउटपुट देईल तर त्यावेळेस तो कंटिन्यू वाजेल. आणि जे पॅसिव्हमध्ये फक्त आपण त्याला ट्यून करू शकतो, म्हणजे जर आपल्याला बीपमध्ये वाजवायचा असेल किंवा गॅप घेऊन तर तो तसा आपण जसं त्याला प्रोग्रॅम करू तसा तो वाजवू शकतो. आणि यामध्ये दोन टर्मिनल्स असतात, त्याला एक असतो पॉझिटिव्ह आणि एक असतो निगेटिव्ह. याला दोनच टर्मिनल असतात. एका लॉंग लेग आहे तो आपण व्ही सी सीसाठी वापरतो आणि जो शॉर्ट लेग आहे म्हणजे कमी ज्याची हाईट आहे तो आपण ग्राउंडला देतो आणि त्याचे हे पिनआउट्स आहेत. तर हे आपण विविध ॲप्लिकेशनसाठी वापरू शकतो, जिथे की आपल्याला अलार्मची गरज आहे तिथे वापरू शकतो. तर आता आपल्याकडे आहे पोटेन्शिओमीटर. तर हा पोटेन्शिओमीटर आपण एखाद्याची व्होल्टेज कंट्रोल करण्यासाठी वापरतो. तर आपण आपल्या घरात पाहिलं असेल की फॅनचा रेग्युलेटर जसा काम करतो, आपण फॅनची स्पीड वाढवायचा असेल तर त्याला एक दोन अशा स्टेप देऊन तो त्याची स्पीड कमी जास्त करतो. तसंच हा पण फक्त व्होल्टेजची स्पीड कमी जास्त करतो. हा आपण कोणत्या पण सर्किटला जोडू शकतो जिथे की आपल्याला व्होल्टेज कंट्रोल करायची गरज असेल. आणि यामध्ये सुद्धा याला तीन पिन्स असतात, व व्ही सी सी, ग्राउंड आणि एक व्होल्टेजची पिन. ज्या आपण सर्किटला आपण व्होल्टेज प्रोव्हाइड करतो ती पिन आपल्याला कनेक्ट करावी लागते आणि त्या सर्किटचा आपण व्होल्टेज कमी जास्त करू शकतो. तर आता आपल्याकडे आहे सिंगल चॅनल रिले. रिले हा ॲज अ इलेक्ट्रिकल स्विच म्हणून काम करतो. तर यामध्ये आपण पाहू शकता खाली आपल्याकडे तीन पोर्ट्स दिलेले आहेत. एक आहे नॉर्मली क्लोज, एक आहे नॉर्मली ओपन आणि जो मधला आहे तो आहे कॉमन. म्हणजे ज्यावेळेस आपण इलेक्ट्रिकल सिग्नल त्याला प्रोव्हाइड करतो त्यावेळेस तो एकतर नॉर्मली क्लोज होतो किंवा नॉर्मली ओपन, म्हणजे तो चालू ऑन किंवा ऑफ असं वर्क होतो. पण केव्हा ज्यावेळेस आपण त्याला एखादा इलेक्ट्रिक सिग्नल देऊ त्यावेळेस. आणि याचे जे आपल्याला सिग्नल्स आउटपुट Arduinoला वगैरे द्यायचे असतील तर ते आपण इथून देऊ शकतो, व्ही सी सी ग्राउंड आणि इथे त्याची एक रिलेची पिन इन म्हणून दिलेली आहे, तर I N one म्हणून दिलेली आहे. तर ती आपण Arduinoला देऊन एखादं कोणतंही मोटर झालं, एल ई डी झालं, हे इलेक्ट्रिकली स्विच वापर करून आपण ऑन ऑफ करू शकतो.
तर मित्रांनो, आता आपल्याकडे आहे साऊंड सेन्सर. हा आपण माईक म्हणून सुद्धा यूज करू शकतो. तर यामध्ये आपण एखादी कमांड, इन्स्ट्रक्शन बोलून आपण Arduino आपल्या Arduinoला देऊ शकतो. तर यामध्ये आपल्याला चार चार पिन्स पाहायला मिळतात, व्ही सी सी ग्राउंड आणि एक ॲनालॉग इन आउटपुट आणि एक डिजिटल आउटपुट, अशा या दोन वेगळ्या पिन्स असतात ज्या की आपण Arduinoला कनेक्ट करून यामध्ये माईक थ्रू बोलून आपण कोणती पण इन्स्ट्रक्शन किंवा कमांड Arduinoला देऊ शकतो. आता आपण पाहणार आहोत वॉटर लेवल सेन्सर. टाकीतील पाण्याची पातळी मोजण्यासाठी या सेन्सरचा उपयोग केला जातो. या सेन्सरला देखील तीन पिन्स असतात, व्ही सी सी, ग्राउंड आणि डेटा पिन. तर ह्यामध्ये तुम्हाला रेजिस्टन्स व केबल दिसतील, ज्या की आपण ज्यावेळेस पाणी याच्या संपर्कात येतं त्यावेळेस तेवढे रेजिस्टन्स ॲक्टिवेट होऊन आपल्याला तो डेटा Arduinoला देऊन आपल्याला पाण्याची पातळी दाखवतो. आता आपल्याकडे आहे servo H G nineteen motor. तर ही आपल्याला शून्य ते एकशे ऐंशी अंशामध्ये जशी फिरवायची आहे तशी आपण फिरू शकतो. तर हे टोलगेट ओपनिंग वगैरे गेट ओपन क्लोज करण्यासाठी या सर्व मोटरचा उपयोग होतो. तर आपल्याकडे दुसरी मोटर आहे स्टेपर मोटर. तर ही स्टेपर मोटर आपल्याला हव्या त्या आर पी एममध्ये फिरवण्यासाठी हिचा उपयोग होतो आणि त्यासाठी ही ड्राईव्ह करण्यासाठी आपल्याला लागतो स्टेपर मोटर ड्रायव्हर. हे दोन्ही कंपोनंट्स आपण आपल्या किटमध्ये दिलेले आहेत आणि या मोटरचा उपयोग three D printer, C N C machine जिथे ॲक्युरसी आपल्याला पाहिजे तिथे होतो. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहणार आहोत R F I D R C five two two tag. तर यामध्ये हा जो सेन्सर आहे त्यामध्ये आपल्याला तीन प्रकारचे कंपोनंट बघायला भेटतात. एक जो आहे जो आपल्याला मागे दिसतोय तो आहे R F I D reader tag, म्हणजे तो आपल्याला आर एफ आय डीचे जे काही हे दोन कंपोनंट्स आहेत तर त्यांना रीड करतो. म्हणजे ज्यावेळेस हे दोन्ही त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये येतील त्यावेळेस त्याला कळेल की आपला टॅग कोणत्या टॅगला ॲक्सेस द्यायचा आहे आणि कोणता टॅग डिनाइड करायचा आहे. यामध्ये आपल्याला युनिक I D एक सेट केलेला असतो जो की या दोघांशी एकमेकांना कनेक्टेड असतो. ज्यावेळेस आपण हा ब्ल्यू कलरचा पुढचा जो छोटा टॅग दिसतोय तुम्हाला, तर तो टॅग आपण ॲक्सेस द्यायचा असेल तो त्यावेळेस तो ॲक्सेस देतो आणि हा जो व्हाईट कलरचा कार्ड आहे तो आहे डिनाइड कार्ड. म्हणजे ज्यावेळेस हा आर एफ आय डी रीडरच्या समोर येईल त्यावेळेस तो मायक्रो कंट्रोलरला सिग्नल देईल की हा डिनाइड करायचा आहे, कारण हा डिनाइड टॅग आहे आणि हा ॲक्सेस टॅग आहे. तर अटेंडन्स सिस्टीम वगैरे मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये आजकाल हे टॅग वापरले जातात की आपल्या एम्प्लॉईची अटेंडन्स मार्क करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. तर विद्यार्थी हे ॲप्लिकेशन वापरून छोटे छोटे असे प्रोजेक्ट तयार करू शकतात. तर आता आपण पाहणार आहोत sixteen by two L C D display. जे काही आपण सेन्सर्सकडून इनपुट घेणार आहोत तर ते आपल्याला दिसण्यासाठी कोणत्या तरी डिस्प्लेची गरज असते. तर आपल्या Arduino किटमध्ये हा sixteen by two L C D display दिलेला आहे. तर यामध्ये आपण मागच्या साईड मागच्या बाजूने बघू शकता की I to C module लावलेले आहे, जो की पहिल्यांदा हा फक्त डिस्प्ले वेगळा यायचा आणि आपल्याला I to C model घेऊन नंतर सोल्डरिंग करावी लागत होती. तर आत्ताच्या नवीन मॉडेल्समध्ये आपल्याला with I two C connected L C D display भेटून जातो. तर यामध्ये आपल्याला एकूण चार पिन्स दिलेले आहेत, V C C, ground, S D A आणि एस एल अशा चार प्रकारच्या पिन आहेत. S C V C C म्हणजे आपल्याला डिस्प्लेला पॉवर सप्लाय देण्यासाठी आपण व्ही सी सी पिन कनेक्ट करतो आणि त्यानंतर त्याला ग्राउंडिंग करण्यासाठी ग्राउंड नावाची पिन कनेक्ट करतो. आणि एस सी एल म्हणजे क्लॉक स्पीड देण्यासाठी, जी की आपण Arduino through L C D डिस्प्लेला देणार आहे, तर त्यासाठी एस सी एल पिनचा वापर केला जातो. आणि एस डी एल म्हणजे हे डेटा पिन, जो काही आपण डेटा रीड केलेला आहे तर तो यावर डिस्प्ले करण्यासाठी एस डी ए म्हणून पिन वापरतो. आणि एस सी एल ही पिन आपण Arduinoच्या ए फोर पोर्टला जोडतो आणि एस डी ए ही पिन आपण Arduinoच्या ए फाय पोर्टला जोडतो.